रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आमदार भास्कर जाधव, जिल्हाप्रमुख विक्रांत जाधव यांचा मनसे संपर्क कार्यालयात सत्कार. गुहागरमध्ये शिवसेना मनसे युतीचे संकेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेना गुहागर विधानसभा क्षेत्र यांच्या वतीनं शिवसेना नेते व आमदार भास्कर जाधव व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उत्तर जिल्हाप्रमुख विक्रांत जाधव यांचा शृंगारतळी येथील मनसे संपर्क कार्यालयामध्ये गुहागर तालुका संपर्क अध्यक्ष प्रमोद गांधी यांच्या मार्गदर्शनाखाली मनसे उपजिल्हाध्यक्ष विनोद जानवळकर व सर्व पदाधिकाऱ्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. आमदार भास्कर जाधव व शिवसेना जिल्हाप्रमुख विक्रांत जाधव यांनी मनसेच्या संपर्क कार्यालयामध्ये दिलेल्या भेटीमुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये गुहागरमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट व महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांची युती होणार हे निश्चित मानले जात आहे. यावेळी आमदार भास्कर जाधव यांनी देखील सर्व मनसे पदाधिकारी यांचं कौतुक केलं. मागील विधानसभा निवडणुकीमध्ये मनसेचे गुहागर तालुका संपर्क अध्यक्ष प्रमोद गांधी हे आमदार भास्कर जाधव यांच्या विरोधामध्ये निवडणुकीला उभे होते. परंतु आज प्रमोद गांधी यांच्या संपर्क कार्यालयामध्ये आमदार भास्कर जाधव यांचा झालेला सत्कार खरंच एक वेगळीच दिशा निर्माण करेल अशीच आशा सर्वांकडून व्यक्त होत आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते व ज्येष्ठ शिवसैनिक विनायक मुळे, माजी सरपंच संजय पवार यांच्यासह उपजिल्हा अध्यक्ष विनोद जानवळकर, तालुका सचिव प्रशांत साटले, गुहागर शहर अध्यक्ष अभिजित रायकर, शृंगारतळी शहर अध्यक्ष वेदांत देवळेकर, दीपक जोशी, जितेंद्र साळवी, अमित खांडेकर, प्रसाद विखारे, नवनाथ साखरकर, स्वप्नील कांबळे, निलेश पावरी, सुनील मुकनाक, विजय शिंदे, मंगेश धामणस्कर, प्रमोद राऊत, प्रवीण लांजेकर, सुजन सुवरे, साक्षी सुवरे आदी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी विनोद चव्हाण, गुहागर.